नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील बहिरम यात्रा महोत्सवात भाजपचे आमदार प्रवीण तायडे यांच्या वतीने 3 दिवस हिंद केसरी भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. माजी खासदार नवनीत राणा यांनी बैलजोडीचे पूजन करून बैलजोडी मालकांचा सत्कार केला आणि शंकरपटाला शुभेच्छा दिल्या. पहिल्याच दिवशी 200च्या वर बैलजोड्या शंकरपटात सहभागी होण्यासाठी दाखल झाल्या आहेत. यावेळी भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी देखील बैलजोडी हाकलली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, बहिरम, AMRAVATI.
यांच्या वतीनं अलंकारसाठी 500 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. त्याबद्दल साहेबांचं खूप खूप असं धन्यवाद.
भाऊ, यावर्षी तुम्ही पहिल्यांदा बैलगाडा शर्यत सुरू केलेली आहे. काय नेमकं कारण आहे, काय यामागचा उद्देश आहे, किती बैलगाड्या या ठिकाणी येणार आहेत?
जवळपास आत्ताच 200च्या वर बैलजोड्या इथे येऊन म्हणजे आलेल्या आहेत. 4 दिवसापूर्वीपासूनच बैलजोड्या येण्यास सुरुवात झाली. मी स्पर्धा आयोजित करण्यामागचं कारण पारंपरिक हा शेतकऱ्यांचा जो मित्र आहे बैलच आहे आणि खरा मित्र, आणि इथे स्पर्धा आयोजित केल्या पाहिजे. आता कुस्तीची स्पर्धा आहे 15 आणि 16ला, ती पण स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि मातीशी जुळणारा खेळ हे आहे, स्पर्धा आहे, त्याच्यामुळे इथे आम्ही
भाऊ, तुम्ही पण स्वतः या ठिकाणी बैलजोडी हाकले, काय तुमचा पहिला अनुभव होता आजचा?
मी पेरणीला तर ती पण हाकलतोच, त्याच्यामुळं काही मला काही नवल नाही आहे. पेरणीला तर सरळ उलट कठीण काम आहे पेरणीचं. पेरणीचं तिफन हाकलणं म्हणजे सरळ तास निघालं पाहिजे, सरळ रेषेत निघालं पाहिजे आणि त्याच्यापेक्षा हे कठीण म्हणजे जरी असलं वाटत असलं बसताना, परंतु त्याच्यापेक्षा कठीण नाही आहे.
परंतु जोखमीचा खेळ होता, पहिल्यांदा हाकली जोडी.
हा, जोखमीचा खेळ आहे, पण आपण शेतकऱ्याचेच पुत्र आहोत, त्याच्यामुळे आपल्याला माहीत आहे की काय होणार आहे. त्याच्यामुळं तो मला पहिलंच वर्ष जरी आमच्या स्पर्धेत असलं तर पहिल्याच वेळेस मी हाकलण्याचा प्रयत्न केला, त्यात मी सफल ठरलो.
शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत आहेत. जे जोडी हाकणार आहेत ते दादा.
रिबीन कापायची आहे. मान्यवरांना माझी विनंती आहे की आधी रिबीन कापायची आहे, नंतर ती जोडी.
ताईंना मी विनंती करतो, सोबतच सर्व मान्यवरांना सुद्धा विनंती करतो की जी समोर असलेली रिबीन आहे ती कापून
.
पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की ज्यांच्याकडे कार्ड नाही, मागं मागं सरका, मागं मागं. त्या जोडीच्या समोरची गर्दी कमी करा. जोडीच्या समोरची गर्दी मागं सरका, मागं सरका, सरका मागं, सरका मागं. चला तू. अजून मागं मागं सरका, अजून सरका मागं मागं. जेवढा मागं सरकार मोकळा रस्ता करा. प्रज्वल मागं या, राहुल नवलकर मागं मागं घ्या, सगळेजण मागं मागं घ्या. सत्यजित भाऊ तिकडची मागं करा.
प्रवीण भाऊ दाडे यांनी जोडी हाकलेली आहे, जोडी सरळ निघालेली आहे.
बाहेर घ्यावं. ज्यांच्याकडे कार्ड नाही ते सर्व बाहेर जातील.